विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील नेत्यांमध्ये आता खडाजंगी सुरू असल्याचं दिसतंय. त्यातच आता एक बॅनर वॉर सुद्धा सुरू झालाय. बारामतीमध्ये अजित पवारांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेला एक बॅनर लागलाय, तर दुसरीकडे नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंही भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागलंय. शहरातील मुख्य चौकात हे बॅनर लागल्यामुळे आता अनेकांच्या भुवया उंचावल्या. आपण पाहतोय बारामतीमधलं हे बॅनर आहे, Ajit Pawar हे भावी मुख्यमंत्री असलेला उल्लेख त्याच्यावर आहे. तर दुसरीकडे नांदेडमध्ये सुद्धा मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री असा Devendra Fadnavis आंचा या बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदासाठीची ही चढाओढ त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. मुख्यमंत्री हा आपलाच व्हावा यासाठी खरं तर कार्यकर्ते उत्सुक असतात आणि त्याचाच हा परिणाम आपण सध्या या स्क्रीनवर पाहू शकतोय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील नेत्यांमध्ये आता खडाजंगी सुरू असल्याचं दिसतंय. त्यातच आता एक बॅनर वॉर सुद्धा सुरू झालाय. बारामतीमध्ये अजित पवारांचा भावी मुख्यमंत्री असा उल्लेख असलेला एक बॅनर लागलाय, तर दुसरीकडे नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंही भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागलंय. शहरातील मुख्य चौकात हे बॅनर लागल्यामुळे आता अनेकांच्या भुवया उंचावल्या. आपण पाहतोय बारामतीमधलं हे बॅनर आहे, Ajit Pawar हे भावी मुख्यमंत्री असलेला उल्लेख त्याच्यावर आहे. तर दुसरीकडे नांदेडमध्ये सुद्धा मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री असा Devendra Fadnavis आंचा या बॅनरवर उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री पदासाठीची ही चढाओढ त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. मुख्यमंत्री हा आपलाच व्हावा यासाठी खरं तर कार्यकर्ते उत्सुक असतात आणि त्याचाच हा परिणाम आपण सध्या या स्क्रीनवर पाहू शकतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.